वाटतंय तुम्हाला आता?
नाही, फरक आहे.
पहिल्यापेक्षा किती कमी झालं?
पहिल्यापेक्षा फरक आहे.
चालायला, उठायला?
नाही नाही, चालायला फरक पडतोय ना.
आता झोपा बरं. कसं उठता येत नव्हतं, उठता येतंय का आता? हां, असं उठा बरं आता. मग असं उठता येत नव्हतं ना?
नाही.
मला वाकून दाखवा.
नाही, वाकाय गेलं दुखतं.
बरं, कुठं दुखतंय मग?
इथंच.
कमरेला. बरं, पायाला कसं आता? मानेला?
हं?
मानेला मुंग्या?
नाही, मुंग्या तर ते.
हा, इथून शिर दुखते ना मानेपासून पुढं.
हा, हा, हा.
ते कमी झालं का?
मुंग्या यायच्या, पण तेव्हा नंतर आहे ना, इथं इथं डेली मुंग्या यायच्या.
हां. हां.
लंगाड.
हां.
आज बी आलत्या.
हां, पण आता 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 ट्रीटमेंट झाली ना?
ते जाते तिथे, जाते तिथे. मुंग्या नाही.
15-20 मिनिटं किंवा अर्धा तास झाला.
नाही नाही, मुंग्या नाही आता.
आता कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, आता बरं वाटतंय.
हां.
पण एवढे ते जर मानक्याचं आता बरंच वाटणार आता.
हां.
थोडं लगे लगे म्हणजे थोडं 5-10 मिनिटांनी. मला मागल्या वेळेला मी आलतो ना, मला इथून गेलो, दुसऱ्या दिवशी तर मी कामावर गेलो.
दुसऱ्या दिवशी कामावर गेले.
हा, दुसऱ्या दिवशी मी काम.
बरं, वागता येत होतं का तेव्हा?
वागता येत नव्हतं मामा, इथेच बसलो होतो. पोरांनी ह्यांनी धरून आणलं होता मला. त्याच्या अगोदर एकदा मला आणलं होतं, ते लय दिवस झाले.
एक दीड वर्ष.
तेव्हा तर मामा डायरेक्ट ओरडत होते.
मग तेव्हा तुम्हाला म्हणजे तुम्ही 1-1.5 वर्षापूर्वी आले होते ना, ते जास्त दिवस झाले त्याला?
तवा लय वर्ष झालतो, पण 1.5 वर्ष अगोदर मला वाटतं.
पण एकाच झटक्यात ओके झाले.
एकाच झटक्यात तवा बी. पण मी त्या वेळेला आराम केलता आणि त्या दिवशी आलो का एकच दिवस आराम केला, म्हणजे त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी कामावर होतो.
त्याच दिवशी. आता ओके.
आणि आज बी उद्या कामावर जायचे.
टकाटक आता आता फॉर्म मध्ये आले तुम्ही हा?
नाही नाही, कामावर जायचं.
ड्रेस बीस बिन बिन हा.
नाही नाही, का आता कसं नाही जायचं.
मग टकाटक काम झालं. आता वागता येतंय काय?
नाही, वागता येणार मला, पण माझा काय प्रॉब्लेम पहिल्यापासून डेअरीमुळं.
पण आले त्या दिवशी उठता येत नव्हतं.
नाही नाही, आता वाईट परिस्थिती.
डेअरीचा डेअरीचा प्रॉब्लेम नाही तुमचा.
हा.
तुमचा मणक्याचा प्रॉब्लेम आहे. जे त्या दिवशी तुम्ही बोलले होते मला डिस्क सरकली असं तसं वगैरे.
हा हा हा.
ती डिस्क सर चेपली ना, तीच झीज झाली.